मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावा.
अरे आपली फाईल आहे MLD ची, MLD ची फाईल आहे टेबलवर.
त्या विधानसभामध्ये आम्ही बोंबा बोंब करतोय. 10 MLD ची फाईल फिरते. मुख्यमंत्र्यांचं 5 मिनिटाचं काम आहे. कसले मोर्चे काढून लोकांना नाटक करता? जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही. पाणी देणार शासन, शासन पाणी देत नाही. शासन बसलंय सगळ्या फाईल अधिकाऱ्यांच्या. हे तुमचं बरं आहे, या गरिबांनी कसं प्यायचं?
हो साहेब, इकडे.
आवड साहेब, हे महापालिकेचं पाणी असं आहे म्हणतात, मग हे गरिबांना द्या ना.
का गरीब लोग को देंगे लोग
हे घ्या, हे घरी घेऊन जा तुमच्या. हे ती पण रे अजून एक हे घ्या बाबा.
गरीब लोग का पहले सोचो तुम, गरीब लोग का पहले सोचना, उनकी दुआ लो तुम. और क्या लेते हैं हम लोग जितने परेशान है, पूरी रात जाती है हमारी,
बघा बघा, गरिबाची दानत बघा काय म्हणाल्या, त्यांचं पाणी त्यांच्याकडेच राहू द्या साहेब, आम्हाला नको.
पूरी रात जाती.
अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाही आहे.
बंद कर, बंद.
आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारी काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज 10 MLD ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? 2027-28 पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर 15 दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची.